मित्रांनो नमस्कार. लॉट संदर्भात थोडी माहिती आहे, ते आपण जाणून घेऊ. तात्या, लॉट संदर्भात काय सांगाल आता बैलगाडी मालकांना?
उद्या होणार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त होणार मैदान, ओपनचं मैदान, त्याचे पंच्याहत्तर लॉट या ठिकाणी मगाशी ऑनलाईन आपण या ठिकाणी पाहिले असतील. ज्यांना या ठिकाणी समजलेलं नाही लॉट काढलेले किंवा ज्यांना अजून त्याची माहिती मिळालेली नाही त्यांच्यासाठी आता तीस लॉट, आतापर्यंतचे पंच्याहत्तर लॉटपैकी तीस लॉट लिहून पूर्ण झालेले आहेत. ते तीस लॉट या ठिकाणी आत्ताची ही मुलाखत झाल्यानंतर तुम्हाला लगेच ते ग्रुपवर टाकले जातील. त्या तीस लॉटच्या बैलगाडी मालकांनी शक्यतो जेवढ्या लवकर तुम्हाला होता होईल एवढ्या लवकर या आणि राहिलेले जे पंचेचाळीस लॉट आहेत ते लॉट या ठिकाणी एक तास ते दीड तासानंतर या ठिकाणी ग्रुपवर पडले जातील. परंतु बैलगाडी मालकांनी या ठिकाणी आपले लॉट ग्रुपवर पडल्यानंतर परत परत आयोजक कमिटीला फोन करणं, समालोचकांना फोन करणं की बाबा माझी गाडी कुठं निघाली कुठं निघाली, काय प्रत्येकाच्या लक्षात राहणं इतकं शक्य नाही. त्यामुळं बैलगाडी मालकांनी थोडंसं सहकार्य करा. तीस गट जे लिहून झालेले आहेत ते लगेचच या ठिकाणी आता ग्रुपवर टाकले जात आहेत. त्यामध्ये आपली गाडी असेल तर आपण वेळेत या. तीस नंतरचे जे लॉट आहेत ते लिहायचं काम चालू आहे. ते लॉट लिहिल्यानंतर एक तासाभरानं आपल्याला ते ग्रुपवर टाकले जातील. त्या पद्धतीने आपण त्या वेळेत वेळेत उपस्थित राहून आयोजक कमिटीला सहकार्य करा एवढीच विनंती करतो.
नक्कीच. तात्या, सकाळी आपले पहिले दहा लॉट किती वाजता खाली जातील?
साडेआठ वाजता बरोबर या ठिकाणी पहिला लॉट एक ते दहा खाली जाईल. त्याची हा साडेआठ वाजता आठ एक ते दहा लॉट हे सगळे खाली जातील.
साडेआठला, म्हणजे साधारणतः पावणे नऊ ते नऊ पर्यंत पहिला गट सुटणार आहे.
त्यामध्ये सुटणार आहे शंभर टक्के. या ठिकाणी पहिला लॉट म्हणजे जेवढ्या लवकर होईल, कारण लॉट हे पंच्याहत्तर आहेत, अजून जवळपास एक पस्तीस एक गाडी कमीत कमी म्हणजे ऑन वे आहेत ज्यांचे या ठिकाणी पेमेंट पोचलेले आहेत, परंतु त्यांच्या अजून म्हणजे कन्फर्म झालेलं नाही की त्यांचे पेमेंट इथं म्हणजे थोडंसं जॅमिंग झाल्यामुळं मोबाईलला त्यांचे एक तीस पस्तीस गाड्यांचे जे मागणी येणार आहे ते ते शेवटच त्यांचे लॉट निघणार आहे, त्याचा विषय नाही.
पेमेंट झाले.
परंतु जे तयार लॉट आहेत ते थोड्या वेळातच या ठिकाणी ग्रुपवर पडतील. त्या पद्धतीने आपण आपापल्या वेळेत आपली गाडी कुठल्या गटात आहे, कुठल्या तासावर आहे ते आपण या ठिकाणी त्या ग्रुपमध्ये चेक करा आणि त्या पद्धतीने वेळेत उपस्थित राहा.
नक्कीच. संजू भाऊ, अं, आता आपले पंच्याहत्तर गट पडलेत.
हो.
अं, काहीतरी मला वाटतं पस्तीस एक गाडी तुमची म्हणजे पेमेंट अडकल्यामुळं ते चिठ्ठ्या फाडल्या गेल्या नाहीत.
हा.
तर तुमच्या याच्या संदर्भात संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी कोणासोबत बोलणं झालं का?
हा, झालंय की बोलणं झालंय.
कोणावर बोलणं झालं?
अं, पहिलवानाबरोबर बोलणं झालंय, अं, विलास पहिलवानांबरोबर.
हा,
त्यांनी सांगितलंय की तेवढ्या जे अडकलेल्या आहेत त्या त्या गाड्यांच्या उद्याच्याला तुम्ही अं, नाही का ही करा आणि आपल्या तेवढ्या लॉट आपलं काढून हे करा.
म्हणजे शेवटचे लॉट काय आहेत ते पकडून टाका.
हा शेवट हा शेवटचे लॉट पकडून घ्या.
तर अं, बैलगाडी मालकांनी पण अं, लक्ष द्या. जे तीस पस्तीस काय गाड्या अडकलेल्या, म्हणजे पेमेंट काय झालं, फोन पे गुगल पे ऑनलाईन असल्यामुळे थोडं अडकले पेमेंट. तर त्या तीस पस्तीस गाड्यांचं पहिलवानांशी बोलणं झालं. संघ असं अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य- बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य सचिव मान्य पैलवान विलासदादा देशमुख यांच्याशी फोनवर चर्चा झालेली आहे. पैलवानांनी ग्रुपला मेसेजही टाकलेला आहे. तर अं, ज्या तीस पस्तीस गाड्या आल्या त्यांचे राहिलेले शेवटचे काय होतील तीन चार लॉट ते सकाळी जाहीर होतील. त्यांचं पेमेंट अडकल्यामुळे त्या लॉट उद्या जाहीर होणार. पैलवानांशी बोलणं झालंय. आणि जे पहिले एक ते दहा गट आहेत ते बरोबर साडेआठ वाजता खाली जाणार आहेत. तर आपले गट आहेत ते थोड्या वेळात आपल्याला ग्रुपच्या माध्यमातून लिहिलेले आहेत ते पडतील आणि राहिलेले गट ही लवकर पडतील. तरी सहकार्य करून सकाळी लवकर या. धन्यवाद.